नमस्कार मित्रांनो, देशातल्या राजकीय घडामोडी दिवसेंदिवस दूषित होताना दिसतोय. भारत देश हा हुकुमशाहीच्या दिशेने जातोय की काय असंच वाटू लागले. मुद्दा आहे निवडणूक आयोगासंदर्भात. देशाचे मुख्य निवडणूक आयुक्त म्हणून ज्ञानेश कुमार यांची नियुक्ती करण्यात आल्याने आता आश्चर्य व्यक्त केलं जात आहे. समिती आणि प्रक्रियेच्या रचनेला सर्वोच्च न्यायालयात आव्हान दिलं जात असतानाच आणि अठ्ठेचाळीस तासांपेक्षा कमी वेळात त्यावर सुनावणी होणार असताना पंतप्रधान आणि गृहमंत्र्यांनी मध्यरात्री नवीन मुख्य निवडणूक आयुक्तपदाची निवड निवड करण्याचा निर्णय घेतल्याने शंका आणि कुशंका येऊ लागली आहे. या समितीमध्ये अमित शहा, नरेंद्र मोदी आणि राहुल गांधी यांचा समावेश होता. मात्र यावर राहुल गांधी यांनी आक्षेप घेतला असल्याचे त्यांच्या ट्विटमधून समोर आलंय आणि हा जो निर्णय घेण्यात आला त्या निर्णयावर नाराजी व्यक्त करण्यात आली आहे. सोमवारी रात्री राष्ट्रपतींनी माजी I S अधिकारी ज्ञानेश कुमार यांची मुख्य निवडणूक आयुक्तपदी आणि हरियाणाचे मुख्य सचिव डॉक्टर विवेक जोशी यांची निवडणूक आयुक्तपदी नियुक्ती केली आहे. तसेच पंतप्रधानांच्या अध्यक्षतेखालील उच्चस्तरीय समितीच्या बैठकीनंतर काही तासातच ही घटना घडली आहे. राहुल गांधी यांनी बुधवारी सर्वोच्च न्यायालयात निवडणूक प्रक्रियेवरील याचिकेवर सुनावणी होणार असल्याने या नियुक्तीवर आक्षेप घेतला. या नियुक्तीवर लोकसभेतील विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांनी असहमती दर्शवली आहे. बैठकीनंतर राहुल गांधी यांनी एक्स अकाउंटवरून याची माहिती दिली आहे. राहुल गांधी म्हणाले की पुढील निवडणूक आयुक्त निवडण्यासाठी समितीच्या बैठकीदरम्यान मी पंतप्रधान आणि एच एम यांना एक असहमत नोट सादर केली, ज्यामध्ये म्हटले होते, कार्यकारी हस्तक्षेपापासून मुक्त असलेल्या स्वतंत्र निवडणूक आयोगाचा सर्वात मूलभूत पैलू म्हणजे निवडणूक आयुक्त आणि मुख्य निवडणूक आयुक्त निवडण्याची प्रक्रिया. सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशाचे उल्लंघन करून आणि भारताच्या सरन्यायाधीशांना समितीमधून काढून टाकून मोदी सरकारने आमच्या निवडणूक प्रक्रियेच्या अखंडतेबद्दल कोट्यवधी मतदारांच्या चिंता वाढवल्या आहेत. तसेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि आपल्या राष्ट्राच्या संस्थापक नेत्यांच्या आदर्शाचे पालन करणे आणि सरकार सरकारला जबाबदार धरणे हे माझं कर्तव्य आहे. त्यासाठी समितीची रचना आणि प्रक्रियेला सर्वोच्च न्यायालयात आव्हान दिले जात असताना आणि अठ्ठेचाळीस तासापेक्षा कमी कालावधीत सुनावणी होणार असताना नवीन मुख्य निवडणूक आयुक्तपद निवडण्याचा मध्यरात्री निर्णय घेणे हे चुकीचं असल्याचं त्यांनी म्हटलंय.
तसेच सर्वोच्च न्यायालयाचे आदेशाचं उल्लंघन करून देशाच्या सरन्यायाधीशांना समितीतून काढून टाकल्याबद्दल केंद्र सरकारवर आता राहुल गांधी यांनी टीका केली आहे. या सर्व घटनेवरून असं दिसून येतंय की भाजप सरकार घाईघाईमध्ये सर्व अधिकार आणि सर्व निर्णय घेत आहे. त्यासाठी लोकशाही धोक्यात आहे का असा देखील आता वाटू लागले, कारण घाईघाईमध्ये घेतलेले निर्णय हे देशासाठी घातक असल्याचं वेळोवेळी दिसून आलंय. त्यासाठी घाईघाईमध्ये निर्णय घेत असताना त्यांना काय साध्य करायचंय असा देखील सवाल आता उपस्थित होतोय. कारण देशामध्ये लोकशाही निर्माण असताना आता हे देश लोक लोकशाही बंद पडून हुकुमशाहीच्या दिशेने जातोय की काय असं देखील आता वाटू लागले. त्यासाठी आता देशाची लोकशाही, भारतीय संविधान धोक्यातच असल्याचं आता वाटू लागले. धन्यवाद.